नमस्कार काका.
नमस्कार.
मी सुरेश चव्हाण, विजय ॲग्रो प्रतिनिधी.
हं.
मी आपल्याला आपल्या हळदीसाठी जे प्रोडक्ट दिलं होतं 3D freelancer आणि PBT ham, तर याबद्दल तुम्हाला कसा रिझल्ट आला आहे?
हो.
हळदीसाठी तुम्ही वापरले, ते तुमच्या शब्दात सांगा थोडंसं.
हो. हो ना. मी 3D freelancer सोडलं आणि एक पुडी सोडली व्हॅमची, तर मला याचा रिझल्ट बरा वाटला.
हां, एक पुडी व्हॅमची. बरं बरं.
8 दिवसापूर्वी सोडलं होतं आपण.
8 दिवसापूर्वी सोडलं होतं.
हा, आणि नंतर मग हे झाड आपण काढून पाहिले तर त्याला चांगला माल दिसला, फुगवण चांगली झाली, लांबलेला आहे.
बरं, फुगवण चांगली होती व्यवस्थित.
आणि दुसऱ्या शेतकऱ्याला सांगितलं, त्याने बी सोडलं.
अच्छा अच्छा.
हो, त्याच्यापासून
तर तुम्ही वापरल्याप्रमाणे तुम्हाला हळदीची फुगवण चांगली वाढली, याच्यात कांड्या वाढल्या हळदीच्या.
हो हो, कांड्या वाढल्या म्हणजे फुटवे नाही, नाही मर नाही, नाही PBT वापरलं होतं ना आपण.
आणि मरगीर काही दिसतं का? याच्या अगोदर PBT वापरलं होतं तुम्ही? हां.
हो, मर नाही सध्या.
आणि सुरुवातीला बायोकेअर मिटास्टर्क दिलं, त्याच्यामुळे तुम्हाला हुमण्याळीचं वगैरे काही दिसतं का प्रॉब्लेम?
नाही, काही त्रासच नाही काही.
काहीच नाही ना?
नाही.
तुम्ही एकदम समाधानी आहात.
हां हां,
दुसऱ्या शेतकऱ्यांना पण वापरायला पाहिजे विजय ॲग्रो कंपनी.
वापरायला पाहिजे पाहिजे वापरायला.
याच्याबद्दल तुम्ही थोडंसं शेतकऱ्याला सांगा की मला कसा रिझल्ट आला आहे, तसं तुमच्या शब्दात सांगा थोडं.
बरं, दाखवू ना आपण आणून स्पॉटवर.
ओके.
ठीक,
आणि कंद फुगवणी वगैरे चांगली झाली तुमची.
चांगली बात.
बरोबर, धन्यवाद सर.